मोफत आरोग्य तपासणी शिबिर राबवून शंकरराव हंबर्डे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा उत्साहात साजरा. तीर्थक्षेत्र श्री काळेश्वर मंदिर संस्थानचे सचिव श्री शंकरराव बळीरामजी हंबर्डे यांचा वाढदिवस गेल्या 3 वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात येतो. शंकरराव हंबर्डे यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी नांदेड शहरातील शिवाजीनगर भागातील हंबर्डे युरोकेअर युरोलॉजी व सर्जिकल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे सलग तिसऱ्या वर्षी मोफत मूत्ररोग व नेत्ररोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा 300 पेक्षा अधिक गरजू रुग्णांनी लाभ घेतला. हंबर्डे कुटुंबीय वैद्यकीय क्षेत्रात नेहमी तत्पर असून त्यांनी घरातील एका ज्येष्ठ मंडळीचा मोफत आरोग्य तपासणी शिबिर राबवून वाढदिवस साजरा केल्याबद्दल आपल्या कुटुंबियांचे शंकरराव हंबर्डे यांनी आभार मानले. तसेच मित्रमंडळी, नातेवाईक यांनी वाढदिवसानिमित्त दिलेल्या शुभेच्छाबद्दल देखील त्यांनी यावेळी आभार मानले. हंबर्डे युरोकेअर येथील हॉस्पिटल स्टाफने सदरील शिबिर यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद शंकरराव हंबर्डे, संचालक, हंबर्डे युरोकेअर युरोलॉजी व सर्जिकल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, शिवाजीनगर, नांदेड. आज ईश्वरतुल्य माझे वडील शंकररावजी बळीराम हंबर्डे यांचा 64वा वाढदिवस. समाजसेवा हीच ईश्वर सेवा हा त्यांचा नेहमीचाच एक संकल्प राहिलेला आहे आणि लहानपणापासूनच आम्ही त्यांच्या समाजसेवेचे विविध उपक्रम पाहतच आलेलो आहोत. त्यांच्या अनुषंगाने, त्यांची प्रेरणा घेऊन रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या संकल्पनेतून आम्ही दरवर्षी मागील 3 वर्षापासून त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा संयोजन करत आहोत. त्या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये मी मूत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद हंबर्डे, माझी पत्नी नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर मंजुश्री हंबर्डे, माझे बंधू वस्क्युलर सर्जन डॉक्टर मनोज हंबर्डे व तसेच मोठे बंधू व्यवस्थापक श्री बालाप्रसाद हंबर्डे यांच्या माध्यमातून आम्ही रुग्णसेवेचा ध्यास घेऊन एक आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केले आहे. या आरोग्य तपासणी शिबिरात जवळपास 300पेक्षा जास्त रुग्णावरती व्यवस्थित तपासण्या व त्यांचं रोगनिदान करण्यात आले व त्यांना योग्य तो वैद्यकीय सल्ला देण्यात आला. सदरील शिबिरासाठी हॉस्पिटल व्यवस्थापन व कर्मचारी वर्गांचा खूप सहभाग लाभला व त्यांचे पाठबळ लाभले. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना उदंड आयुष्य लाभो व ते आम्हाला व आमच्या कुटुंबियांना सर्वांना प्रेरणा देत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांना शुभेच्छा देतो.
दरवर्षी, म्हणजे हे तिसरं वर्ष आहे. 3 वर्षापासून हंबर्डे युरो केअरतर्फे आमचे चिरंजीव डॉक्टर प्रमोद हंबर्डे, त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर मंजुश्री हंबर्डे आणि मोठे चिरंजीव बालाप्रसाद हंबर्डे नंबर 3चे चिरंजीव डॉक्टर मनोज हंबर्डे व त्यांच्या सुविद्य पत्नी अर्चना हंबर्डे, त्यानंतर आमच्या मोठ्या सुनबाई शुभदाताई हंबर्डे आणि ही सर्व कुटुंबातील आमची मंडळी ऑलरेडी रुग्णसेवेमध्ये तत्पर आहेतच नेहमी, पण कुटुंबातील एका ज्येष्ठ माणसाचा वाढदिवस हा साजरा करत असताना कुठंतरी लोकांची सेवा घडावी ही त्यामागची त्यांची भूमिका, म्हणून आरोग्य तपासणी मोफत असे शिबिर या ठिकाणी अरेंज करतात. अतिशय यशस्वी हा कार्यक्रम त्यांच्यातर्फे मागच्या 3 वर्षापासून राबवला जात आहे. याही वर्षी अतिशय सुसज्ज आणि शिस्तबद्ध रुग्णांना त्याचा लाभ मिळावा ही भावना लक्षात ठेवून चांगला असा कार्यक्रम शिबिराचा आयोजित केला. त्याबद्दल मी आमच्या सर्व कुटुंबियांचं, सर्व डॉक्टर मंडळीचं आमच्या मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर वाढदिवसानिमित्त माझे पूर्ण स्नेही, सगळे सोयरे, नातलग आणि मित्रपरिवार यांनी भरभरून शुभेच्छेचा वर्षाव दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचा ऋणी आहे, त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. खरं तर असंख्य अशा मोबाईल्सवर, व्हॉट्सअपवर मेसेज, त्यानंतर मोबाईलवरून फोन, हजारो लोकांनी प्रत्यक्ष येऊन मला धन्यवाद दिले, माझं अभिष्ट चिंतन केलं. भावी आयुष्यामध्ये माझं आरोग्य चांगलं राहावं, मी निरोगी राहावं आणि माझ्या कुटुंबियातर्फे अशीच सेवा समाजाची घडावी अशा शुभेच्छांचा वर्षाव सर्व स्तरातून मला झाला. त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, सर्वांना धन्यवाद देतो आणि ईश्वरचरणी त्यांच्याकडून अशाच मला शुभेच्छांचा वर्षाव यावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. विशेष म्हणजे आमच्या हंबर्डे युरो केअरचा संपूर्ण स्टाफ मी पाहतो 2 दिवसापासून हे शिबिर यशस्वी करण्याकरता अतिशय प्रयत्नशील आहेत. त्यांचंही मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.